महाशिवरात्रीचा उपवास करताय, कसा असावा तुमचा आहार, उपवासाला काय खावं काय खाऊ नये हे आपण बघणार आहोत. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीचे हे व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि कोणते खाऊ नये याविषयी जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवभक्त वर्षभर ज्या महाशिवरात्रीची वाट पाहत असतात तो दिवस म्हणजे महाशिवरात्र आठ मार्च रोजी आहे. हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह उत्सव म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण देश महादेवाचा हा महान उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. शिवरात्रीच्या दिवशी शिवाला प्रिय गोष्ट अर्पण केल्या जातात, ज्यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात. शिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक उपवास करतात. महाशिवरात्रीचे हे व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य आहेत. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा असा अर्थ देवासाठी केलेला उपवास म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले दिसतात. परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक असतो. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी काही पदार्थ वर्ज्य करायचे असतात. उपवासाबरोबरच पूजा देखील महत्त्वाची असते. मनोभावे देवाला वंदन करणे, त्याचबरोबर मनोमन देवाला पूजणे हे देखील महत्त्वाचे असते. तर महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खावेत हे आपण बघूयात. साबुदाणा खिचडी उपवासाला चालते, मात्र साबुदाणा खिचडी म्हणजेच उसळ ही तुपात बनवावी. तुपात खिचडी बनवणे शक्य नसेल तर तेलात बनवावी, मात्र शेंगदाणा तेलच वापरावे. महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवस करायचा असतो. या दिवशी अति तेलकट पदार्थ खाणे टाळावेत. अति आहार केल्याने पोट बिघडण्याची शक्यता असते. बटाटा खाण्यापेक्षा रताळे खायला जास्त प्राधान्य द्यावे. निर्जल उपवास केल्याने जास्त ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. फलाहारी व्रत अनेक लोक करतात. रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करावे. महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खाऊ नयेत हे आपण बघूयात. महाशिवरात्रीला भगर किंवा वरई वर्ज्य आहे, त्यामुळे या दिवशी भगर खाऊ नये. महाशिवरात्रीचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जाते, त्यामुळे या दिवशी फलाहार घ्यावा. या दिवशी मीठ खाणे वर्ज्य असते. शक्य असेल तर बिना मिठाचे पदार्थ खावेत, अन्यथा सदैव मीठ खावे. महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे, तसेच कांदा, लसूण, मांसाहार करणे देखील वर्ज्य आहे. ज्यांना उपवास नाहीये त्यांनी देखील हे गोष्टी वर्ज्य कराव्यात. महाशिवरात्रीच्या दिवशी नखे कापू नये. अनेकांना बोटे मोडण्याची सवय असते. महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही बोटे मोडू नयेत, केस कापू नयेत.
एक दिवसाचा उपवास शिवरात्रीचा उपवास आणि शिवरात्रीचे व्रत पाळण्याची ही योग्य वेळ आहे. संपूर्ण भारत अनेक भाविक शिवरात्रीचे व्रत करतात. ते प्रसाद घेऊन शिवमंदिरात शिवलिंगाभोवती जमतात. तेथे रात्रंदिवस प्रार्थना करतात, जप, ध्यान आणि उपवास करतात. अनेक जण आपल्या नवसाची आणि हेतूचे गांभीर्य वाढवण्यासाठी त्याचे मनापासून पालन करतात. हे व्रत इतर हिंदू सणांमध्ये पाळल्या जाणाऱ्या व्रतांपेक्षा वेगळे आहे. उपवास म्हणजे विशिष्ट कालावधीसाठी काहीही खाणे किंवा पिणे टाळणे. महाशिवरात्री व्रताला सकाळपासून ते दुसऱ्या दिवशीपर्यंत चोवीस तास उपवास करण्याची प्रथा आहे. दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. महाशिवरात्री हा आध्यात्मिक आणि धार्मिक सण आहे. भगवान शिवाच्या आशीर्वादाने आवाहन करण्याव्यतिरिक्त महाशिवरात्री व्रत आणि मंत्राचा जप तुमच्या शरीरात आणि मनाचे समतोल पुनर्संचित करण्यास मदत करतो. उपवासाच्या दिवशी शरीराला ऊर्जा मिळावी यासाठी ज्यूस, लिंबू पाणी, नारळ पाणी पिऊन तुम्ही उपवास करू शकता. ड्रायफ्रूट्स उपवास करत असल्यास ड्रायफ्रूट्स तुम्ही खाऊ शकता, यामुळे शरीराला अधिक ऊर्जा मिळते. उपवासाच्या दिवशी अनेकजण बटाटा, भोपळा यापासून तयार केलेल्या भाज्यासुद्धा खाऊ शकतात. या भाज्यांना सात्विक आहार मानले जाते. उपवासाच्या दिवशी तुम्ही फळे खाऊ शकता. केळी, सफरचंद, संत्री, डाळिंब यासारखी फळे खाऊ शकता. यामुळे तुम्हाला शरीराला ऊर्जा नक्की मिळेल. उपवासाच्या दिवशी बहुतेक जण अन्न खात नाहीत. त्याऐवजी शिंगाड्याच्या पिठापासून पुरी बनवू शकता. या पिठापासून पुरी बनवणं थोडं कठीण आहे, त्यामुळे या पिठात उकडलेले बटाटे घालून तुम्ही याची पुरी किंवा पराठे बनवू शकता. धन्यवाद.